नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
नाशिकच्या चांदवडमध्ये होणार राहुल गांधी यांची जाहीर सभा, शरद पवार देखील राहणार उपस्थित. सातारा जिल्ह्यातील 32 मंदिरात वस्त्रसंहिता लागू, महाराष्ट्र मंदिर महासंघाकडून महत्त्वपूर्ण माहिती. निवडणुकीच्या आखाड्यात गद्दारांना आडवे करा, उद्धव ठाकरे यांचे सांगलीत खणखणीत प्रतिपादन. देशभरात आजपासून CAA लागू, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडून अधिसूचना जारी. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न द्या, राष्ट्रवादीची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे आग्रही मागणी. फडणवीसांना संपवण्याची भाषा करणाऱ्या याचिकेवर 4 आठवड्यांनी होणार पुन्हा सुनावणी. सांगोल्याचे पुढचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, रोहित पवार यांचे भाकीत. भाजप सोलापूरसाठी एखादा छुपा रुस्तम उमेदवार काढेल, सुशीलकुमार शिंदे यांचा टोला. माढा व हातकणंगले लोकसभेवर शेकापचा दावा, शेकापचा कार्यकर्ता जिद्दी असून निष्ठा ठेवणारा, जयंत पाटील यांचे प्रतिपादन. सांगोला तालुक्यातील शिरभावी वन विभागाच्या कार्यक्षेत्रात वृद्ध महिलेचा खून, 60 वयाच्या वृद्ध महिलेच्या गळ्यावर वार करून डोक्यात दगडाने ठेचून केला खून. सोमवारी रात्री घटना आली उघडकीस.